आज आपण शुक्रवार दिनांक 30 जानेवारी 2026 12 राशींचे राशी भविष्य हा व्हिडिओ बघणार आहोत. तर चला तर मग सुरू करूया. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Jyotishcreationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण दिनांक 30 जानेवारी 2026 या दिवसाचे 12 राशींचे राशी भविष्य हा व्हिडिओ बघणार आहोत. तर चला मग आपण आता चालू करूया. आता आपण बघूया 30 जानेवारी हा दिवस माघ महिन्यातील प्रारंभाचा काळ असून शुक्र ग्रहाच्या प्रभावाखाली असल्यामुळे सुखसोयींवर लक्ष केंद्रित असेल. सुखसोयींवर लक्ष केंद्रित असेल. आता त्याप्रमाणे आता आपण आजचे राशी भविष्य बघूया. आता आजची पहिली रास मेष रास. आता मेष राशीचे आजचे राशी भविष्य काय सांगते? तर आजचा दिवस तुमच्यासाठी प्रगतीचे नवे मार्ग उघडणारा ठरेल. तर नोकरीमध्ये तुमच्या कामाची पद्धत बदलल्यामुळे वरिष्ठ प्रभावित होतील. सहकार्याचे पूर्ण सहकार्य आज लाभेल. आता व्यावसायिकांनी मोठे व्यवहार करताना कागदपत्राची नीट पडताळणी करावी. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. विशेषतः भावंडांकडून मदत मिळेल. प्रेमसंबंधामध्ये नवीन ऊर्जा जाणवेल. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये डोळ्याची जळजळ होऊ शकते, विश्रांती घ्या. शुभवार शुक्रवार हा आहे आणि शुभ रंग गडद लाल हा आहे. आता आपण मेष राशीचे सविस्तर राशी भविष्य बघितले आहे. आता बघूया आपण वृषभ राशीचे आजचे राशी भविष्य काय सांगते. आता वृषभ राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस विलासी वस्तूंच्या खरेदीचा आहे. आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि जुन्या गुंतवणुकीतून परतावा मिळेल. आता राजकारणात असलेल्या व्यक्तींना मोठे पद मिळण्याची शक्यता आहे. आता घरात शुभ कार्याचे नियोजन होईल. आता विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळण्यासाठी थोडी अधिक मेहनत घ्यावी लागेल. आता जोडीदारासोबतचे मतभेद संपुष्टामध्ये येतील. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये पोटाच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करू नका. आता शुभवार शुक्रवार हा आहे आणि शुभ रंग दुधी पांढरा हा आहे. आता आपण बघितले दुसऱ्या राशीचे राशी भविष्य. आता बघूया तिसरी रास मिथुन रास. आता मिथुन राशीच्या व्यक्तीचे आजचे भविष्य काय सांगते? तर आज तुम्हाला तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवावे लागेल. कामाच्या ठिकाणी विनाकारण वादात पडू नका. प्रवासाचे योग आहेत, पण प्रवासात सावधगिरी बाळगा.
आता जमिनीच्या व्यवहारात लाभ होईल. नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार असेल तर दुपारनंतरचा काळ शुभ आहे. आता मुलाच्या आरोग्याची काळजी वाटू शकते, परंतु काळजीचे कारण नाही. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये मानसिक तणावामुळे थकवा जाणवेल. आता शुभवार बुधवार हा आहे आणि शुभ रंग पोपटी हा आहे. तर आता आपण बघितले मिथुन राशीचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया कर्क रास. आता कर्क राशीचे आजचे राशी भविष्य काय सांगते? तर कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस अत्यंत संवेदनशील आणि भावूक असेल. आता जुन्या आठवणींना उजाळा मिळेल. घरातील कामात व्यस्त राहाल. नवीन वाहन किंवा वस्तू खरेदीचे स्वप्न पूर्ण होण्याच्या दिशेने पाऊल पडेल. नोकरीत बढतीचे संकेत मिळतील. सामाजिक कार्यामुळे तुमची प्रतिष्ठा वाढेल. अडकलेली पैसे मिळण्याची दाट शक्यता आहे. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये थंड पदार्थाचे सेवन टाळा. घशाचे विकार संभवतात. आता शुभवार सोमवार हा आहे आणि शुभ रंग चंदेरी किंवा पांढरा हा आहे. आता बघूया सिंह रास. आता सिंह राशीचे आजचे भविष्य काय सांगते ते बघूया. आता सिंह राशीच्या व्यक्तीचा आत्मविश्वास आज शिखरावर असेल. कठीण कामेसुद्धा तुम्ही तुमच्या चातुर्याने पूर्ण कराल. परदेशात जाण्याची इच्छा असलेल्यांना चांगली बातमी मिळेल. आता सरकारी कामात यश येईल. आता वडिलांचे मार्गदर्शन तुमच्यासाठी मोलाचे ठरेल. तर व्यापारात स्पर्धकांवर विजय मिळवाल. कौटुंबिक जीवनामध्ये सुख शांती राहील. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये हाडांच्या तक्रारी जाणवू शकतात. कॅल्शियमयुक्त आहार घ्या. शुभवार रविवार हा आहे. शुभ रंग भगवा किंवा सोनेरी हा आहे. आता आपण बघितले सिंह राशीचे राशी भविष्य. आता बघूया आपण कन्या रास. आता कन्या राशीच्या व्यक्तीचे राशी भविष्य काय सांगते? आता कन्या राशीच्या व्यक्तींनी आज घाईने कोणतेही निर्णय घेऊ नयेत. आर्थिक नियोजनाकडे विशेष लक्ष द्या. कामाच्या ठिकाणी कामाचा व्याप वाढेल, ज्यामुळे स्वतःसाठी वेळ काढणे कठीण होईल. आता प्रिय व्यक्तींशी संवाद साधताना स्पष्टवक्तेपणा टाळा. मित्राच्या मदतीने महत्त्वाचे काम पूर्ण होईल. अध्यात्माकडे कल वाढेल. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये पाठदुखीचा त्रास होऊ शकतो. योगासने करा. आता शुभवार बुधवार हा आहे आणि शुभ रंग गडद हिरवा हा आहे. आता आपण बघितले कन्या राशीच्या व्यक्तीचे सविस्तर राशी भविष्य. आता आपण बघूया शुभवार बुधवार हा आहे आणि शुभ रंग गडद हिरवा. आता आपण बघितले कन्या राशीचे राशी भविष्य. आता बघूया तूळ रास. आता तूळ राशीच्या व्यक्तींना आज नशीब तुम्हाला पूर्ण साथ देईल. कला, संगीत आणि चित्रपट क्षेत्रातील लोकांसाठी आजचा दिवस खास आहे. नवीन कंत्राट मिळण्याची शक्यता आहे. आता प्रेमी युगलांसाठी आजचा दिवस लग्नाची बोलणी करण्यासाठी योग्य आहे. आता आर्थिक उत्पन्नाचे नवीन मार्ग सापडतील. घराच्या सजावटीवर खर्च होण्याची दाट शक्यता आहे. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये त्वचा विकार असल्यास काळजी घ्या. शुभवार शुक्रवार हा आहे आणि शुभ रंग आकाशी निळा हा आहे. आता आपण बघूया वृश्चिक राशीचे राशी भविष्य आजचे काय सांगते ते. आता वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आज तुम्हाला काही आव्हानांना सामना करावा लागू शकतो. आता गुप्त शत्रूंपासून सावध राहा. आता नोकरीत, राजकारणात बळी पडू नका. शांत राहून आपले काम करत राहा. जोडीदाराचे सहकार्य तुम्हाला मानसिक आधार देईल. खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल, अन्यथा आर्थिक ओढाताण होऊ शकते. आता सायंकाळी कुटुंबियांसोबत वेळ घालवाल. आरोग्याच्या बाबतीत वाहन चालवताना सावधानता बाळगा. आजचा शुभवार मंगळवार हा आहे आणि शुभ रंग मरून हा आहे. आता बघूया आपण पुढचे रास म्हणजे धनुरास. आता धनुराशीसाठी आजचा दिवस यश मिळवून देणारा आहे. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामं पूर्ण होईल. आता कायदेशीर प्रकरणात निकाल तुमच्या बाजूने लागेल. धार्मिक सहलींचे नियोजन होऊ शकते. आता विद्यार्थ्यांच्या प्रगतीमुळे पालकांचा सन्मान वाढेल. आता व्यवसायामध्ये अचानक धनलाभ होण्याचा योग आहे. वरिष्ठांकडून प्रोत्साहन मिळेल. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये उत्साह टिकून राहील. शुभवार गुरुवार हा आहे आणि शुभ रंग पिवळा हा आहे. आता आपण बघूया मकर राशीचे आजचे राशी भविष्य काय सांगते. आता मकर राशीच्या व्यक्ती कामाच्या ठिकाणी तुमच्यावर नवीन जबाबदाऱ्या सोपवल्या जातील. आता तुमची शिस्त आणि मेहनत सर्वांना प्रभावित करेल. आता मालमत्तेशी संबंधित वादात तोडगा निघेल. जोडीदाराच्या प्रकृतीकडे लक्ष द्यावे लागेल. अनावश्यक धावपळ होईल, पण त्याचे फळही चांगले मिळेल. आता सामाजिक वर्तुळात तुमची प्रतिमा सुधारेल. आरोग्याच्या बाबतीमध्ये गुडघेदुखीचा त्रास होऊ शकतो. शुभवार शनिवार हा आहे आणि शुभ रंग निळा किंवा काळा हा आहे.
आता आपण बघूया पुढची रास कुंभ रास. आता कुंभ राशीच्या व्यक्ती आजचे राशी भविष्य काय सांगते ते बघूया. आता कुंभ राशीचा आजचा दिवस सर्जनशील कामासाठी उत्तम आहे. आता तुम्ही घेतलेले कष्ट आज फळाला येतील. आता नवीन मित्र बनतील जे भविष्यात फायदेशीर ठरतील. आता कुटुंबातील तरुण सदस्याच्या यशाने आनंद होईल. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची असल्यास आजचा दिवस चांगला आहे. प्रवासातून लाभ होईल. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये पचनशक्तीवर लक्ष द्या. हलका आहार घ्या. आता शुभवार शनिवार हा आहे आणि शुभ रंग निळा हा आहे. आता आपण बघितले कुंभ राशींच्या व्यक्तीचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया आपण मीन रास. आता मीन राशीचे व्यक्तीचे आजचे भविष्य काय सांगते ते आपण बघूया. आता मीन राशीच्या व्यक्तीसाठी आजचा दिवस शांततामय असेल. कामात घाई न करता संयम बाळगल्यास यश निश्चित मिळेल. आता कौटुंबिक समस्या दूर होतील. दानधर्मात रस वाढेल. आता नोकरी करणाऱ्यांना उत्पन्नाचे इतर मार्ग सुचतील. जोडीदारासोबत फिरायला जाण्याचे नियोजन होईल. आता घरासाठी मौल्यवान वस्तूची खरेदी कराल. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये पुरेशी झोप घ्या, थकवा जाणवेल. आता आजचा शुभवार गुरुवार हा आहे आणि शुभ रंग जांभळा किंवा केसरी हा आहे. तर आजचे विशेष उपाय आहे की आज शुक्रवारी महालक्ष्मीची उपासना करणे आणि गरजू स्त्रीला काही पांढरी वस्तू दान करणे अत्यंत शुभ राहील. तर मित्रमैत्रिणींनो, आजचे तुम्हाला मी सविस्तर राशी भविष्य हा व्हिडिओ सांगितलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि असेच रोजचे नवनवीन राशी भविष्याचे व्हिडिओ ऐकत जा किंवा बघत जा. धन्यवाद.